भारताच्या इतिहासामध्ये अनेक स्त्री राज्यकर्त्या झाल्या. या स्त्री राज्यकर्त्यांनी आपल्या पतीच्या निधनानंतर, आपल्या वडिलांच्या निधनानंतर या राज्याची जबाबदारी अतिशय यशस्वीपणे सांभाळली. आणि यातलीच एक स्त्री राज्यकर्ती जी या भारताच्या इतिहासातल्या पानांमध्ये कुठंतरी हरवली, तिच्याविषयी आपल्याला फारसं वाचायला मिळत नाही, परंतु एका परकीय प्रवाशाने तिच्याविषयी पूर्ण वृत्तांत लिहून ठेवला आहे. तिची कारकिर्दीविषयी अतिशय उत्तम उल्लेख करून ठेवलेले आहेत. इतिहासाच्या पानामध्ये हरवलेली ही वीरांगना म्हणजे रुद्रम्मा देवी आणि तिचीच ही कहाणी. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Kakatiya राजघराणं इसवी सनाच्या 12व्या ते 14व्या शतकापर्यंत तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या प्रदेशावर राज्य केलेले एक राजघराणं आणि या राजघराण्याची राजधानी म्हणजे वारंगळ. या वारंगळची राजधानी किंवा हे राजघराणं आधी चालुक्यांचे मांडलिक होते. चालुक्यांच्या नेतृत्वाखाली यांनी बऱ्याचशा लढाया केल्या. या प्रदेशामधल्या वेगवेगळ्या राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी लढे उभारले, परंतु इसवी सन 1163मध्ये त्यांनी चालुक्यांचं आधिपत्य झुगारून दिलं आणि त्याच्यानंतर गादीवर आला एक प्रमुख राजा म्हणजे गणपतीदेव. या गणपती देवाला दोन मुली होत्या, त्याला मुलगा नव्हता. आपल्या राज्याचं पुढं काय होणार, आपल्या गादीवर नंतर कुठला वारस बसणार याची चिंता त्याला सतत लागून राहत असे. आणि त्याच वेळेस त्याने त्याच्या मंत्रिमंडळासोबत चर्चा विनिमय करून एक डिसिजन घेतला, एक निर्णय घेतला आणि त्यानं ठरवलं की आपली जी मोठी मुलगी आहे त्या मोठ्या मुलीचा अभिषेक करायचा, एक विधी करायचा, एक यज्ञ करायचा आणि आपल्या मोठ्या मुलीचं रूपांतर मुलामध्ये करायचं, तिचं नाव बदलायचं आणि तिलाच आपल्या गादीचा पुढचा उत्तराधिकारी म्हणून नेमायचं. आणि तिच्या मोठ्या मुलीचं नाव होतं रुद्रम्मा देवी आणि छोट्या मुलीचं नाव होतं गणपांबा. आणि त्यातल्या रुद्रम्मा देवीचा अभिषेक करण्यात आला, विधिवत तिची पूजा अर्चा करण्यात आली, एक विधी पार पाडण्यात आला आणि नंतर रुद्रम्मा देवीचा झाला रुद्रदेव आणि राजा रुद्रदेव म्हणून हा राजा गादीवर बसला. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की राजा गणपतीदेव जिवंत असेपर्यंत सुद्धा या रुद्रदेवाने म्हणजेच या रुद्रम्मा देवीने दरबारामधल्या सर्व कूटनीती किंवा चालीरीती किंवा दरबारातलं राजकारण, युद्धप्रसंग, लढाया या सर्व गोष्टींची माहिती घेतली, शिक्षण घेतलं. आणि इसवी सन 1265मध्ये ज्यावेळेस गजपती देवाचा मृत्यू झाला त्यावेळेस ही रुद्रम्मा देवी राजा रुद्रदेव या नावाने गादीवर बसली. एक स्त्री राज्यकर्ती पुरुष राज्यकर्त्याप्रमाणे गादीवर बसते, पुरुषाप्रमाणे कपडे घालते, पुरुषाप्रमाणे आर्मर घालते, पुरुषाप्रमाणे घोड्यावर बसते, तलवार चालवते, भालाफेक करते, धनुष्यबाण चालवते. या सगळ्या गोष्टी दरबारातल्या काही लोकांना खटकू लागल्या, परंतु त्यांनी सुरुवातीला आपल्या राजाच्या या निर्णयाचा आदर केला आणि राणीला पूर्णपणे साथ देण्याचं वचन दिलं. त्याच वेळेस या राणीच्या राज्यावर फार मोठं संकट कोसळलं. महाराष्ट्रामध्ये उदयास आलेले एक पराक्रमी राजघराणं म्हणजे यादव, आणि या यादव राजाने या रुद्रम्मा देवीच्या राज्यावर हल्ला केला. ज्यावेळेस या यादव राजाने या वारंगळच्या राजधानीवर किंवा या काकतीय राजघराण्यावर आक्रमण केलं त्यावेळेस ही रुद्रम्मा देवी एका राजाप्रमाणे युद्धात लढली आणि या गोष्टीमुळे यादव राजा चकित झाला. त्या राजाने आपल्या आश्चर्याने आपली बोटं तोंडामध्ये घातली. त्यावेळेसच्या समकालीन काही नोंदीनुसार, काही शिलालेखांमध्ये उपलब्ध असणाऱ्या नोंदीनुसार आपल्याला हे समजतं की रुद्रम्मा देवीने यादव राजाला आपल्यासमोर गुडघे टेकायला भाग पाडले, नंतर शांततेचा करार केला.
याच्यानंतर कधीही यादव राजाने आपल्या विरोधामध्ये आक्रमण करणार नाही अशी तिने सोयही करून ठेवली होती आणि झालंही तसंच. तिच्या शासनकाळामध्ये नंतर कुठल्याही राजघराण्याने या काकतीय राजघराण्यावर आक्रमण करण्याची हिंमत केली नाही. एवढा मोठा पराक्रम रुद्रम्मा देवीने युद्धामध्ये केला होता. परंतु नंतर दरबारामधल्या लोकांसोबत तिचे खटके उडायला सुरुवात झाली. दरबारी लोकांना तिचं नेतृत्व नाहीसं वाटायला लागलं आणि याच्यामधूनच एक षडयंत्र रचण्यात आलं आणि या रुद्रम्मा देवीच्या विरोधामध्ये दरबारामध्ये राजकारण शिजायला सुरुवात झाली. परंतु याही गोष्टीवर रुद्रम्मा देवीने अतिशय शूरपणाने मात केली. या रुद्रम्मा देवीलाही दुर्दैवाने दोन मुलं, वीरभद्र नावाच्या ईस्टर्न चालुक्य कुळामधील एका राजासोबत तिचं लग्न झालेलं होतं. तिलाही दोन मुली झालेल्या होत्या आणि या दोन मुली झालेल्या असल्यामुळं तिलाही पुढचा उत्तराधिकारी कोण याची चिंता लागून राहिली होती. त्यातच तिच्या मोठ्या मुलीला मुलगा झाला. प्रतापदेव नामक या मुलाला या राणीने आपल्या मांडीवर घेतलं, दत्तक घेतलं आणि आपल्या राज्याचा पुढचा वारस नेमला. या राणीचा मृत्यू नेमका कधी झाला याच्याविषयी ठळक पुरावा आजपर्यंत उपलब्ध नव्हता. परंतु काही वर्षापूर्वीच एका शिलालेखामध्ये या राणीचा मृत्यू हा 26 डिसेंबर 1289 रोजी झाला आहे अशा प्रकारचा एक अभिलेखीय पुरावा संशोधकांना प्राप्त झाला आणि याच्यावरून या राणीची कारकीर्द इसवी सन 1265 ते 1289 इथपर्यंत झाली हे आपल्याला समजतं. हा तोच काळ आहे ज्यावेळेस उत्तरेमध्ये रजिया सुलतानाने काही वर्ष शासन करून नंतर तिचा मृत्यू झालेला होता. भारताच्या वैभवशाली परंपरेकडे जर पाहिलं तर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये महाराष्ट्रात सातवाहन राणी नागनिका हिनं सुद्धा काही काळ राज्य केलेलं होतं. आपल्या पतीच्या निधनानंतर तिनं हे सातवाहनाचं राज्य अतिशय यशस्वीपणे सांभाळल्याचं आपल्याला वाचायला मिळतं. त्यानंतर आली प्रभावती गुप्त, वाकाटकांची राणी, गुप्तांची राजकन्या. या प्रभावती गुप्तनेही आपल्या मुलाला मांडीवर घेत वाकाटकांचा शासनकाळ चालवलेला होता. आणि त्याच्यानंतर रजिया सुलतान येते, त्याच्यानंतर ही रुद्रम्मा देवी येते. या भारतामध्ये अनेक स्त्री राज्यकर्त्या झाल्या, त्याच्यामध्ये ही रुद्रम्मा देवी जिनं रुद्रदेव नामक नाव धारण केलं आणि पुरुषाप्रमाणे तिनं हे राज्य अतिशय कर्तबगारीने चालवलं. मुळात 12व्या आणि 13व्या शतकाचा विचार केला तर या समाजामध्ये स्त्री आणि पुरुष असा भेद ठळकपणे आपल्याला जाणवत होता. तत्कालीन सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर रुद्रम्मा देवीने केलेलं हे धाडस अतिशय मोठं होतं किंवा तत्कालीन सामाजिक संकल्पनांना झुगारून देणारं होतं, क्रांतिकारी होतं. त्याच्यामुळे या रुद्रम्मा देवीचं नाव आज ऑक्सफर्डच्या Encyclopedia of Women in World History याच्यामध्ये सामील करण्यात आलेलं आहे. परंतु दुर्दैवाने भारताच्या इतिहासामध्ये मात्र रुद्रम्मा देवीविषयी फारशी चर्चा होत नाही, तिच्याविषयी फारसं लिहिलं जात नाही किंवा तिच्याविषयी फारसं बोललं जात नाही. या रुद्रम्मा देवीच्या काळामध्येच एक परकीय प्रवासी मार्को पोलो हा भारतामध्ये आलेला होता आणि ज्यावेळेस तो भारतात आला आणि तो या भारताच्या दक्षिण भागामध्ये फिरत होता त्यावेळेस त्याला या रुद्रम्मा देवीच्या राज्याविषयीची कल्पना आली. त्याने या रुद्रम्मा देवीच्या राज्यामध्ये फेरफटका मारला आणि त्यानं या राज्याविषयीची नोंद आपल्या पुस्तकामध्ये करून ठेवली. हा मार्को पोलो लिहितो की रुद्रम्मा देवीचं राज्य हे लोकांसाठी अतिशय न्यायप्रिय राज्य वाटत होतं. इथल्या लोकांसाठी तिने अनेक सुखसोयी निर्माण करून दिलेल्या होत्या. याच काळामध्ये वारंगळच्या किल्ल्याची डागडुजी तिनं केली होती, अनेक बुरुजांचं बांधकामही तिनं केलेलं होतं. इथल्या शेतकऱ्यांचा शेतसारा तिनं माफ केलेला होता. ती अतिशय शूर होती, पराक्रमी होती. ती पुरुषांप्रमाणे कपडे घालत असे, ती घोड्यावर बसत असे आणि ती युद्ध करत असे. या मार्को पोलोने मात्र फक्त एक चुकीची नोंद त्याच्या पुस्तकामध्ये करून ठेवली. त्याच्या समजुतीनुसार गणपती देवाची विधवा पत्नी म्हणजे रुद्रम्मा देवी, परंतु गणपती देवाच्या दोन मुलींपैकी थोरली मुलगी किंवा मोठी मुलगी म्हणजे रुद्रम्मा देवी हे आपल्याला शिलालेखांवरून सहजपणे समजतं.
अशी ही रुद्रमादेवी भारताच्या इतिहासामध्ये अजरामर झालेली एक स्त्री राज्यकर्ती, जिनं या भारताचा वैभवशाली वारसा पुढे व्यवस्थितपणे हाताळला, सांभाळला आणि पुढच्या पिढीकडे सुपूर्द केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.